आपण आज एका आगळ्या वेगळ्या गणपती डेकोरेशनच्या निमित्ताने सागर काशीद आणि संकेत काशीद यांच्या निवासस्थानी पोहोचलेलो आहोत. खरं तर तालुक्यामध्ये फिरत असताना गणेशोत्सवानिमित्त वेगवेगळ्या मंडळांमध्ये जावं लागतं आणि वैयक्तिक गणेशोत्सव प्रत्येकाच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन होतं, त्याचं सागर संगीत नियोजन सगळी मंडळी आपापल्या परीने करत असतात. इथं आल्यावरती एक आनंद वाटला की ही जी दोन भावंड आहेत यांच्यातले कलागुण दाखवण्याची त्यांनी इथं प्रयत्न केलेला आहे. आपला तालुका हा बिबट्यानी ग्रासलेला तालुका आहे आणि बिबट्याचा आणि मानवाचा संघर्ष हा कसा असतो हे थोडक्यात त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तालुक्यामध्ये पर्यटक म्हणून फिरायला आल्यावरती काय काय बघितलं पाहिजे त्याचे सुद्धा छोटे पोस्टर त्यांनी बनवून लावलेले आहेत. त्याचबरोबर तालुक्याचा पर्यटनाचा जो नकाशा आहे तो संकेताने सागरनी या ठिकाणी जुन्नर पर्यटन नकाशा हा बनवताना मी स्वतः पराशरचे जे मालक आहेत मनोजजी हडवळे यांच्याबरोबर त्यांनी फिरून हा नकाशा बनवलेला आहे आणि तोच पूर्णपणे प्रसिद्ध झालेला आहे. कारण हा काही शासनाने बनवलेला नकाशा नाही, हा पराशर ॲग्रो टुरिझमवाले मनोजजी हडवळे यांनी स्वतः सगळ्या स्पॉटला व्हिजिट देऊन हा नकाशा बनवलेला आहे. त्याचा फायदा जुन्नरमध्ये येणाऱ्या पर्यटन लोकांना झालेला आहे. इथं कौतुक करायचं असं आहे की घरातल्या छोट्याशा जागेमध्ये काहीतरी कला करून दाखवायची म्हणून ह्या दोन भावंडांनी एवढं सुंदर आखीव रेखीव डोळ्याचं पारणं फेडल्यासारखं डोंगर माथा दाखवलाय, नदी दाखवली, पाणी, धरण, छोट्या मुलांना खेळायला रेल्वे गाडी, वेगवेगळे 12 बलुतेदार त्यांचं बनवलेलं एक छोटंसं गाव आणि त्या गावात बिबट्या आल्यावरती ती लोक कशी झगडतात, कशी भांडतात हे दाखवण्याचा प्रयत्न ह्या मंडळींनी केलेला आहे. खरं तर गणपती बाप्पाचं आगमन झाल्यापासून शेवटच्या दिवसापर्यंत जाण्यासाठी सगळेजण आतुर असतात की पुढच्या वर्षी बाप्पा आल्यावरती पुढचं वर्ष आमचं चांगलं जावं. मी ह्या गणरायाचरणी एकच प्रार्थना करेल की तुमच्या आगमनाने जी ऊर्जा आमच्यामध्ये येते ती एक वर्षभर आम्हाला ताकद देऊन जाते आणि पुढच्या आगमनापर्यंत आम्ही निश्चितप्रमाणे गणपती बाप्पाची वाट बघत असतो. आपण गणरायाचरणी एकच प्रार्थना करू की ह्या तालुक्यातले, ह्या पृथ्वी तलावरच्या लोकांना कुठलीच आयुर आरोग्य हे चांगलं राहावं आणि कुठलीच अडचण येऊ नये अशी प्रार्थना करतो. सागर आणि संकेतला त्यांनी जो देखावा सादर केलेला आहे हा कुठल्या शो साठी नाही, हे स्वतःच्या मनाची कन्सेप्ट त्याच्यामध्ये जुन्नर तालुका दाखवलेला आहे. आणि जुन्नर तालुक्याचं महत्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तो सुद्धा त्यांनी या ठिकाणी उभा केलेला आहे की बाहेर गावावरून आलेल्या मित्रांना दाखवण्यासाठी महाराजांचा जन्म आमच्या तालुक्यात झालेला आहे आणि त्याचा देखावा आम्ही तालुक्याचा केलेला आहे. खरं तर मी प्रत्येक मीडियावाल्यांना विनंती करेल की तुम्ही हे जे देखावा आहे हा पेपर मार्फत म्हणा किंवा आपल्या युट्यूब चॅनलवरती तुम्ही दाखवावा एवढी विनंती करतो.